नमस्कार मित्रांनो, Marathi Informer आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, 31 डिसेंबर पूर्वी आपल्याला काही कामे ही नक्की करायची आहेत. त्यामध्ये पहिलं काम असेल की पॅन कार्ड आधार कार्ड आपलं लिंक आहे का नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचं pan card Aadhaar card link नसेल तर 31 डिसेंबर नंतर तुमचं पॅन कार्ड निष्क्रिय म्हणजे बंद होईल आणि नवीन वर्षात तुमची बँकेचे व्यवहार सर्व थांबतील. तर हेच पॅन कार्ड आणि आधार कार्ड आपलं लिंक आहे का नाही याचं स्टेटस ऑनलाईन एका मिनिटामध्ये मोबाईलवरून कसं चेक करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे आणि तिथे आपल्याला ई फिलिंग असं टाईप करून सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्या समोर इन्कम टॅक्स रिलेटेड दोन लिंक आलेल्या दिसतील. त्यामध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंट www.incometax.gov.in ही जी लिंक दिसते त्याच्यावर आपल्याला क्लिक करायची आहे. ही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर जरी क्लिक केलं तरी आपल्या समोर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये तीन रेषांचा आयकॉन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करा. पहिलाच ऑप्शन दिसतोय होम. या होम या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. होम या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर या वेबसाईटचं होम पेज ओपन झालेले दिसेल आणि क्विक लिंकचा एक सेक्शन दिसेल, त्याच्या अंडर भरपूर सारे ऑप्शन आहेत. त्यामध्ये लिंक आधार स्टेटस मी ते हायलाइट करत आहे. लिंक आधार स्टेटस असा जो ऑप्शन दिसत आहे, लिंक दिसत आहे, त्या ऑप्शनवर, त्या बटनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. लिंक आधार स्टेटस या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर लिंक आधार स्टेटस म्हणजेच पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करण्यासाठीचं या वेबसाईटचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. सर्वप्रथम इथे पॅन या रकान्यामध्ये पॅन कार्ड नंबर आणि आधार नंबर या रकान्यामध्ये आपल्याला आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर आणि आधार क्रमांक हे दोन रकाने व्यवस्थित भरून झाल्यानंतर खालीच व्ह्यू लिंक आधार स्टेटस असा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर एक मेसेज बॉक्स आलेला दिसेल आणि तिथे आपल्याला माहिती मिळेल. आता इथे मी क्लिक केल्यानंतर your PAN is already linked with given Aadhaar, म्हणजेच तुमचं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक आहे असा मेसेज आलेला आहे. आणि जर तुमचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक नसेल तर your Aadhaar is not linked with given Aadhaar असा मेसेज येईल, म्हणजेच तुमचा आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक नाही, म्हणजे तुम्हाला Aadhaar card PAN card link करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं pan card Aadhaar card link आहे का नाही हे मोबाईलवरून फक्त एका मिनिटामध्ये पाहू शकतो. ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.